काच पाठवले जातात, काच फोडतात मळ्यांवरती, त्या बांगड्यांचे काच गोळा करून त्यांच्याकडे पाठवू. त्यांचे फक्त आम्हाला पत्ते द्यावे, कारण ते त्याच लायकीचे आहेत. म्हणजे स्वतःसाठी जे जगत नाहीत, जे स्वतःसाठी जगत नाही असं समजून चला की ते मेलेलेच आहेत. फक्त 10% लोक ज्यांची खरंच अडचण आहे हे त्यांच्यासाठी नाही. खरंच अडचण आहे, मेजर प्रॉब्लेम आहे की ते खरंच येऊ शकत नाही, हे त्यांच्यासाठी नाही. हे जे घरबसे आहेत की मी कशाला जाऊ, मी न गेल्यानं काहीच होत नाही, एका यानं काहीच होत नाही, तर कदाचित त्यांच्या एवढं अडाणी आणि स्वार्थी हे कोणीही नसेल. आमच्यासारख्या महिला जर ग्रामीण भागातून जर या ठिकाणी येतात तर कदाचित तुमच्यापेक्षा आम्ही या गोष्टीत तरी पुढे आहोत, बाकी गोष्टीत मागे असू, मागे असू, कारण आमचा काही कोणत्या मंत्र्यांशी संत्र्यांशी काही कॉन्टॅक्ट नाही. आम्हाला माहीत आहे आम्हाला जे मिळणार आहे ते या लोकांमुळे मिळणार आहे, या समन्वयकांमुळे मिळणार आहे, त्यांच्यामुळे नाही. हे पुढे होतात म्हणून आम्हाला हे मिळणार आहे. कोणी आमदार नाही, मंत्री नाही, काही नाही. आता त्या मागेच आमच्या आमदारांकडून संक्रांतीचं देणं आलं होतं आम्हाला आमच्या विभागामध्ये. त्यांना निरोपही पाठवला की साहेब संक्रांतीचं तर काही देऊ नका, फक्त ग्राउंडला या, ज्या ठिकाणी आमचं आंदोलन चालू आहे त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट, आता इलेक्शन आहेच जून मध्ये, कळकळीची विनंती आहे सर्वांना, कळकळीची विनंती, तुमच्या बापापेक्षा तुम्हाला मंत्री जवळचा असता कामा नये. तर त्याच्यासाठी काही काही जणांचे, माझे स्वतःचे वडील माझा पगाराची वाट पाहता पाहता डेथ झाली त्यांची. कदाचित बऱ्याच जणांचे असेल की पोराच्या पगाराची वाट पाहता पाहता त्यांची डेथ झाली असेल, बऱ्याच जणांचं असेल. तर या आमदारांना इतका भाव नका देऊ स्वतःच्या बापापेक्षा. दुसरी गोष्ट, जी पैठणी असेल, 1000 रुपये असेल, 2000 रुपये असेल, याला भाडू नका, भाडू नका. कारण एक टप्पा वाढला तर एका महिन्याचं पेमेंट तुम्हाला 10 पैठण्या घरी घेऊन जाल तुम्ही. एका महिन्याचं पेमेंट तुमच्या बायकांना त्याही चांगल्या क्वालिटीच्या घेऊन जाल. तर याला भाडू नका. आणि खरंच तुमच्यासाठी जो ग्राउंडला येईल, आपल्यासाठी जो ग्राउंडला येईल, हा आपला नेता असला पाहिजे, आपल्यापैकी असला पाहिजे. याचं थोडंसं शिकलेले लोक आहात आपण, इतरांचं ऐकू नका, माझंही ऐकू नका, पण स्वतःला बुद्धी दिलेली आहे देवानं, तिचा विचार करा. आणि जे घरी बसलेले आहेत, एका दिवसामध्ये मुंबईला येणं शक्य आहे कुठून पण, कोणत्याही कोपऱ्यातून. एवढं आहे की फक्त रात्रभर बसायची ताकद पाहिजे ट्रेनमध्ये. खाली बसायचं असलं तरी चालतं, मी जाईन मुंबईला. पाय दुखत असला तरी पाय लंबा करून जाईन, पण मी जाईन मुंबईला. एवढी ताकद असली तरी याच्यापेक्षा काही अडचण असणार नाही कदाचित.
आणि पैसे बिना पगारी असताना जर इथपर्यंत आलो आपण, आता काय 1000-2000 रुपये आपण खर्च करू शकतो स्वतःसाठी, तर एवढा स्वतःसाठी विचार करा आणि स्वतःसाठी या. आम्ही सुद्धा कोणासाठी आलेलो नाहीये, स्वतःसाठी आलेलो आहे, स्वतःच्या पगारासाठी आलेलो आहे, कारण याच्याशिवाय तो आपल्याला मिळणार नाही. शेवटी जाता जाता एक कविता सांगेल फक्त. टीसभर पोटाची खळगी भरण्यासाठी मास्तरकी केली, टीसभर पोटाची खळगी भरण्यासाठी मास्तरकी केली, पण अनुदान येता येता जिंदगी बर्बाद झाली, अनुदान येता येता जिंदगी बर्बाद झाली. घरी आणि दारी लागत नाही लक्ष, घरी आणि दारी लागत नाही लक्ष, कारण डोळ्यासमोर आहे उभी जिंदगी जगण्याचा यक्ष प्रश्न. अरे कोणत्या जन्माची आम्ही भोगतोय सजा, अरे कोणत्या जन्माची आम्ही भोगतोय सजा, आणि म्हणे प्रगती करतो महाराष्ट्र माझा, आणि म्हणे प्रगती करतो महाराष्ट्र माझा. विना पगारावर राबराब राबतो आम्ही, विना पगारावर राबराब राबतो आम्ही, आणि आमचे दुःख आमच्या वेदना जाणून घेणार आहात का तुम्ही? आमच्या वेदनांचा आम्ही कधीच केला नाही गाजावाजा, आमच्या वेदनांचा आम्ही कधीच केला नाही गाजावाजा, आणि म्हणे प्रगती करतोय महाराष्ट्र माझा, आणि म्हणे प्रगती करतोय महाराष्ट्र माझा. वाढत्या महागाईमुळे होरपळतोय आम्ही, वाढत्या महागाईमुळे होरपळतोय आम्ही, सण उत्सव साजरे न करताही आनंद उपभोगतोय आम्ही, आनंद उपभोगतोय आम्ही. आशेचा सूर्य आज तरी उगवेल का याचीच वाट बघतोय. ऍडमिशन सुरू होतात, संपतात, अनुदानासाठी मात्र सरकार कानाडोळा करतंय, अनुदानासाठी सरकार मात्र कानाडोळा करतंय. धन्यवाद.